दात आणि ब्रश कधी करायचा? ब्रश कारण ज्ञानू जेव्हा शाळेत होती ना तर तेव्हा तिला सारखी बटाट्याची भाजी असायची आणि कशी ना ती मी तुम्हाला दाखवते. मी तशीच मनूसाठी बनवते आणि तिला पण ती खूप आवडते. गुड गर्ल, किती छान ब्रश करू दिला म्हणून आज. Good morning Manu. Manya
Good morning. Good morning.
काय बघते? हम्म? मनूचा मूडच नाही आज. मनू, तू सगळ्यांना गुड मॉर्निंग नाही बोलणार? Good morning everyone. Good morning. आता वाजलेले आहेत सव्वा नऊ आणि साधारण मनू ह्या वेळेला उठते, म्हणजे नऊच्या आसपास वगैरे उठते. नऊ वाजताच ती उठली आहे आणि आता तिचं खेळणं चाललंय बाबांसोबत. आणि दिवस म्हणजे रोज सकाळची आमची हीच मस्ती चाललेली असते, त्या दोघांचं चाललेलं असतं. मग मी माझं किचनमधलं वगैरे ह्या सगळ्या गोष्टी आवरून घेते. आणि तुम्ही बऱ्याच वेळेला विचारता, ते पाणी चांगलं नाही आहे. तुम्ही बऱ्याच वेळेला विचारता की मनूला तू जेवणामध्ये काय काय देते किंवा दिवसभरामध्ये तिचा आहार कसा असतो, साधारण रुटीन कसं असतं. सो मला असं वाटलं की आता हा व्लॉग घेऊन यायला पाहिजे, कारण आत्ता कुठे तिचं प्रॉपर असं रुटीन सेट झाले, म्हणजे तिचं जेवण म्हणा, तिची झोप म्हणा किंवा बाकी सगळ्या गोष्टी. सो आज सगळ्या गोष्टी शेअर करते. हा व्लॉग नक्की कंटिन्यू करा, जेणेकरून तुमच्या काही क्वेरीज राहणार नाहीत. इन केस तुम्हाला काही प्रश्न असतील तर तुम्ही कमेंट्समध्ये विचारू शकता. हा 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 तू पण कसं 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 ए जाय
म्हणा म्हणा पडंग तिकडं मनस्वी.
नाही मनू, ते कपाट सरकेल.
हा इकडे बघ हो.
हा हा ती फक्त तोंड वाकडं करते पण तिला.
तिला तिला पण तिला पण करायचंय, पण ते जमत नाही नेमकं.
आणि उठल्यावर पण कसली फ्रेश दिसतीये. तर मनू उठली की लगेचच तिची मस्ती चालू होते. म्हणजे मनूच काय, इवन कुठलेही बेबी असेल ना तर लगेच ते ॲक्टिव्ह होतात पटकन. आणि तिला उठल्यानंतर ना मी पहिले तर पाणी प्यायला देते, कारण रात्रभर दूध पिलेली असते आणि मग पाणी जर नाही पिलं लवकर तर मग दात किडण्याची शक्यता असते. त्याच्यामुळे मग तिला पहिले पाणी देते. आता तिचं ना सगळं मूडवरचं काम आहे. तिला कधी त्यांच्या हातून प्यायचं असतं, कधी माझ्या हातून प्यायचं असतं. तिला आज माझ्या हातून पाणी प्यायचं होतं म्हणून मग पप्पाकडून ती अजिबात पिली नाही आणि त्याच्यानंतर ना माझ्याकडून पिली. त्याच्यानंतर मग ते दोघं ना गॅलरीमध्ये बसतात, जेणेकरून छान कोवळं ऊन पण मिळतं आणि थोडासा ब्रेक मिळतो एक पाच मिनिटाचा दहा मिनिटाचा. आणि त्याच्यानंतर मग मी तिला दूध प्यायला देते.
ग्रीन.
आता आता कसे मग पित नव्हती ना? हं? आता पिते ना, पिणार ना मनस्वी? प्यायचं का? हे बघ. <laughs> चला.
हे मनूला दूध पाजणं चाललंय आणि तिचं ब्रश करण्याचं रुटीन अजून काही फिक्स झालेलं नाही आहे. म्हणजे साधारण एक महिना झालं, पण तिचं असं असतं की कधी दूध पिल्याच्या नंतर ब्रश करते, कधी नाश्ता केल्याच्या नंतर ब्रश करते, म्हणजे आंघोळ करायच्या टायमिंगला. सो अजून आमचं ते थोडंसं रुटीन नाही बसत आहे, कारण तिला ब्रश करायला तेवढं आवडत नाही. मे बी त्या पेस्टची, टूथपेस्टची टेस्ट म्हणा किंवा काय. सो चाललंय अजून ते रुटीन बसायला थोडासा वेळ लागेल. दूध फिनिश करते तोपर्यंत मी माझं किचनमधल्या सगळ्या गोष्टी आवरून घेते. तिचं नाश्त्याची तयारी, आमचं जेवण ऑलमोस्ट बनवून झालं आहे, म्हणजे सगळ्याच गोष्टी झाल्यात तसं तर. फक्त आता मनूसाठी काहीतरी बनवते आणि त्याच्यानंतर मग तिचं सगळ्या गोष्टी होतील. तर इथे ना मनूसाठी मी फिक्की डाळ बनवली आहे, म्हणजे कोथिंबीर, त्याच्यानंतर कढीपत्ता, थोडासा लसूण, जिरे, मोहरी, मीठ असं टाकून, आणि तिला ही भातासोबत आवडते, त्याच्यामुळे मग मी सकाळी नाश्त्यामध्ये तिला शक्यतो हीच देते. दात तिथे येते दात
तिला तिला दात, जीभ सगळं कळलंय.
आणि नवीन दात कुठे येते? नवीन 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 बघू ना मला, मला बघू ना, छोटे छोटे.
नवीन आणि जुनं नाही कळत आम्हाला. आम्हाला दात कळतात फक्त.
हा कुठे आले दात? दात. आणि ब्रश कधी करायचा? ब्रश गप्पाई
<laughs>
गप्पाई म्हणते तुम्हाला? हा गप्पाई म्हणते. गाप गाप. हे गोड कशी आहे ना तू, इतकी गोड कशी आहे? तर आता सव्वा दहा झालेत. मनुचा चालला आहे काय नाश्ता, आणि नाश्त्यामध्ये आज तिला आहे वरण भात, कारण तिला ना वरण भात जास्त आवडतो. हो ना मनू? तिच्या पप्पासारखा. <laughs> मला वरण भात जर असेल तर मग हा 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 चला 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 देते.
ती उठायच्या आधी चाव चार. आता ते अडकली त्याच्यात.
पान कोंबडीचे एकदम.
पानकोंबडी नाही आहे ती, मिठाचा डबा पाहिजे.
हा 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 मिठाचा डब्बा नाही, मीठ सांडून ठेवते नेहमी. हम्म चला खाऊन घ्या पटापट. पातळ झालं का जास्त? हम्म सो तिला वरण भात जास्त आवडतो म्हणून मग आम्ही सकाळी वरण भात देतो. सोबतच तिला आता आजकाल आप्पे आवडायला लागलेत का हो?
हम्म.
इडली आवडायला लागली आहे, डोसा आवडतोय, हो ना? पण ते काही रोज रोज करणं शक्य नाही, त्याच्यामुळे आम्ही वरण भात खातो. आणि एखादा आवडीचा नाश्ता नाहीच झाला एखाद दिवशी तर मग फ्रुट्स ऑप्शनला असतात. सो आम्ही फ्रुट्स थोडा आता सेकंडरी ठेवले, कारण ती अधूनमधून फ्रुट्स खाते, त्यामुळे सकाळी थोडंसं पोटभर खाल्लं ना तिने मग टेन्शन नाही राहत.
हम्म.
नको का त्याच्यामध्ये? <laughs> झालं, दोन घास खायचे फक्त ना ते चेअरमध्ये. हा आता रमत गमत इकडे तिकडे पळत पळत खायचं. चला पप्पाच्या मांडीवर नाही, पप्पा पण खातायत ना? हा नाश्ता करतायत ना पप्पा? चला.
हो. आता असंच फिरत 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 सगळा नाश्ता संपवायचा.
नो नो नो, माझा चमचा घ्यायचा नाही.
हम्म, ते खेळायला जास्त आवडतं ना. तर नाश्ता चालू होता, दोन तीन घास भाताचे खाल्ले आणि त्याच्यासोबत त्याच्यानंतर ना चमच्यासोबत खेळायचं होतं. आणि ते तिला ओरडत होते की म्हणून नो म्हणून. ते ओरडले तर तेवढा फरक नाही पडत, पण आई जास्त रागवत नाही ना. तर आता असं झालं की मी तिला जर ओरडले ना मनू असं करू नको वगैरे, तर बघा लगेचच तिचा चेहरा कसं झालं, लगेच रडायला येतं आम्हाला. आणि आता नंतर अर्धा तास वगैरे ब्रेक घेतो आणि मग आम्ही ब्रश करतो. थांब, गुड गर्ल गुड गर्ल, हा good girl good girl. E E E चावायचं नाही हा. हा नीट नीट, हे बघ हे बघ, छान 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 छान, गुड गर्ल. ये, अरे वा, आ करून ब्रश चाललेला असतो. अग ब्रश येईल वा, ब्रश तोंडात जात असतो तो. गुड गर्ल, किती छान ब्रश करू दिलं म्हणून आज, है ना. हा थांब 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 थांब, आ नसतं बेटा, ई करायचं ई. तर आता ना मनूचा ब्रश झालाय आणि मनूचा फेवरेट पार्ट म्हणजे आंघोळ. तिने जन्मल्यापासून ना आंघोळीसाठी कधीच रडारड केली नाही, म्हणजे ती तिच्या आंघोळीचा टाईम आहे ना तो तर एकदम एन्जॉय करते. आणि त्याच्यामध्येच ना अजून तिला हेल्प करतं ते म्हणजे मिमीचा बेबी शॅम्पू. मी तिला हा बऱ्याच दिवसांपासून वापरते. आता तिला केस जरी नसतील ना तरी पण मी तीन चार दोन तीन दिवसाच्या आड वगैरे तिचा हेअर वॉश वगैरे करून घेते, कारण थोडेफार आलेत आता केस आणि आता उन्हाळा असल्यामुळे ना गरमी पण होते. आणि त्याच्यानंतर ना मी तिला यूज करते मिमीचं बबल बाथ. हे बेबींच्या सेन्सिटिव्ह स्किनसाठी ना एकदम परफेक्ट आहे, कारण काय होतं बेबींची स्किन खूप सेन्सिटिव्ह असते आणि त्यामुळे ही खूप लवकर ड्राय पडते. सो हे स्किन ड्राय होण्यापासून वाचवतं आणि स्किनला छान मॉइश्चराईज ठेवतं. आणि हे असे बबल करत करत पप्पासोबत दोघांची मस्ती मस्त चाललेली असते, रोजचं हे त्यांचं रुटीन आहे. सो हे जे बबल बाथ आहे तर ते स्किन फ्रेंडलीसुद्धा आहे, with P H of five point five आणि एकदम माइल्ड फॉर्म्युला आहे, त्याच्यामुळे बेबीला काही त्रासही होत नाही. हे बनलेलं आहे चेरी आणि फ्रूट एक्स्ट्रॅक्टपासून, सो एकदम नॅचरली क्लिनिंग होते आणि खूप लाईट फ्रेग्रन्स आहे, अजिबात स्ट्रॉंग स्मेल येत नाही. सोबतच ना याचा फॉर्म्युला खूप मॉइश्चरायझिंग असल्यामुळं हे बेबींच्या डेलिकेट स्किनसाठी तर एकदम परफेक्ट आहे आणि हे झिरो ते दोन वर्षांच्या बाळासाठी ना सुटेबल आहे.
आणि आता ना मनूची आंघोळ झाली आहे, मी तिला झोपवणार आहे आणि त्याच्या अगोदर तिला कपडे घालते, म्हणजे फक्त टॉप वगैरे घालते मी. आणि त्याच्यानंतर तिला पावडर हे लावून झोपवते, कारण आता ना उन्हाळा आहे आणि उन्हाळ्यामध्ये मी तिला झोळीत झोपवते तर थोडासा घाम येतो, मग त्या घामाने ना रॅश येण्याची सुद्धा शक्यता असते, त्यामुळे पावडर लावून झोपवलं ना तर थोडंसं बरं पडतं. म्हणून पहिले मी तिला पावडर लावून घेते आणि त्याच्यानंतर मग झोपवते.
आणि पावडरमध्ये ना मी यूज करते मिमीचीच बेबी पावडर, कारण ही नॅचरल घटकांपासून बनली आणि शिवाय डर्मॅटॉलॉजिकली टेस्टेडसुद्धा आहे. आणि याच्यामध्ये ना कुठलेच हार्मफुल किंवा सिंथेटिक घटक नाही आहेत, त्यामुळे ते आपण न्यूबॉर्नसाठी सुद्धा यूज करू शकतो, म्हणजे त्यांच्यासाठी सुद्धा सुटेबल आहे. आणि नॅपी रॅशसुद्धा हे प्रिव्हेंट करतं. हे सेफ आहे, टॉक्झिन फ्री आहे आणि ॲलर्जी फ्रीसुद्धा आहे, त्यामुळे ते बारा तासांपर्यंत बेबींना आपल्या प्रोटेक्शनसुद्धा देतं. आता मनूची इथे खूप जास्त वळवळ चाललेली असते हे सगळं करताना, पण तरीसुद्धा मी ट्राय करते की पूर्ण तिला पावडर लावेल, जेणेकरून तिला झोपेमध्ये असे जे काही रॅश येतात घाम आल्यामुळे तर ते येणार नाही.
सो मी पावडर लावली आहे. इन केस तुम्हालासुद्धा तुमच्या बेबीच्या रुटीनमध्ये हे प्रोडक्ट्स ॲड करायचे असतील तर मी प्रोडक्टच्या लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देते, नक्की एकदा चेकआउट करा.
चल येतो.
बाय बाय. या तिकडे जाणार आहेत का घराकडे?
हो हो
मला व्हिडिओ कॉल करा.
चल.
गाडी घेऊन जाल ना की टू व्हीलर?
हम्म हम्म.
नाही गेलेत ऑफिसला. मला पहिले पिकूला खायला द्यायचं आहे. मनू पण झोपली आहे, ती झोपली आहे तोपर्यंत मला तिची पहिली भाजी बनवायची आहे, पिकूला खायला द्यायचं आहे आणि त्याच्यानंतर भात पण लावते. कारण सकाळी काय झालं, कुकरमध्ये भात लावला की डब्यामध्ये थोडाच भात बसतो, मग ह्या दोघांना नाश्त्यापुरतं झालं आणि मी थोडासा खाल्ला. दुपारी म्हटलं थोडासा लावते, कारण मनूचं मुडी काम आहे, तिनं खाल्ला कधी तर चपाती भाजी पण खाते, नाहीतर भात खाते. सो आज मी तिच्यासाठी ना बटाट्याची भाजी बनवणार आहे जी तिला आवडते आणि ह्या गोष्टीवरती ती माऊवरती गेली आहे, म्हणजे ज्ञानूवरती. कारण ज्ञानू जेव्हा शाळेत होती ना तर तेव्हा तिला सारखी बटाट्याची भाजी असायची आणि कशी ना ती मी तुम्हाला दाखवते. मी तशीच मनूसाठी बनवते आणि तिला पण ती खूप आवडते. सो आता मी ती बनवते पटकन आणि तुमच्यासोबत रेसिपीसुद्धा शेअर करते. तर आता ना मनू एक वर्षाची झाली आणि ती सगळं नॉर्मल जेवण जेवते, फक्त ना खूप तिखट आणि मसाले मी तिच्यासाठी यूज करत नाही, त्यामुळे एकदम सिम्पल अशी बटाट्याची भाजी आज मी बनवते आहे. आणि त्यासाठी ना मी तेलामध्ये जिरे आणि मोहरी छान तडतडून घेतले, थोडासा लसूण घातला कारण लसणाने एक वेगळीच टेस्ट येते. आणि त्याच्यानंतर मी इथे कांदा घालते बारीक कट केलेला आणि तो छान परतून घेते. जसा कांदा थोडासा पिवळसर असा होईल ना त्याच्यामध्ये नंतर पुढचे सगळे इन्ग्रेडियंट्स टाकते. सो इथे मी कांदा अगोदर सगळा व्यवस्थित असा परतून घेणार आहे आणि त्यानंतर त्याच्यामध्ये कढीपत्ता टाकते. खरं तर कढीपत्ता ना बरेच जण तेलामध्ये टाकतात, पण तो कढीपत्ता खूप जास्त त्याच्याने ना तेल बाजूला उडतं आणि नेमकं मी दुधाचं पातेलं बा बाजूला ठेवलं होतं जे तापत होतं, त्याच्यामुळे म्हटलं की आपण कढीपत्ता नंतर घालूया. सो कढीपत्ता घातला, तो सुद्धा तेलामध्ये छान असा तडतडून घेतला. त्याच्यानंतर मीठ मी याच्यामध्येच घालते आहे. त्याच्यानंतर थोडीशी हळद घातली. मसाले आता काहीच नाही घालणार आहे कारण एकदम सिम्पल अशी भाजी ठेवणार आहे. त्याच्यानंतर कोथिंबीर टाकली आणि मेन जो आपला घटक आहे तर ते म्हणजे बटाटे. तर आता मी याच्यानंतर बटाटे घालणार आहे. बटाटे जेव्हा आपण कट करतो ना त्याच्याऐवजी मी असे स्लाईस केलेले आहेत, इथे तुम्हाला दाखवते आहे. हे मी स्लाईस ना आपण जे चिप्स खिसतो ना तर त्यांनीच केलेले, चिप्सच्या खिसणीनं बनवतो त्यांना. खरं तर आपण चाकून पण कट करू शकतो, पण मला एवढे पातळ जमत नाहीत, त्याच्यामुळे मी त्या त्याने केलेले आहेत. सो आता हे मी टाकून घेते आणि त्याच्यानंतर व्यवस्थित असं मिक्स करून घेणार, जेणेकरून सगळे जे काही फ्लेवर्स आहेत तर ते बटाट्याला लागतील. हे अगोदर मी उकडून नाही घेतलेले आणि एकदम पातळ स्लाईस असल्यामुळे ना हे पटकन शिजतात, जास्त काही वेळ लागत नाही. सो आता सगळं मिक्स करून घेते आणि त्याच्यानंतर झाकून साधारण एक पाच ते दहा मिनिट याला ठेवून देते, जेणेकरून ते छान सॉफ्ट झाले पाहिजे. तसं याच्यामध्ये आपण मटार पण टाकू शकतो, पण मटार घशामध्ये फसण्याची शक्यता असते आणि बटाट्याला जास्त वेळ लागत नाही, मटरला जास्त वेळ लागेल, त्याच्यामुळे मी ते नाही टाकले. त्याच्यानंतर कूट हा ऑप्शनल आहे, पण थोडासा मी टाकते एक चमचा. त्याच्यानंतर व्यवस्थित असं मिक्स करून घेतलं आणि एकदम सिम्पल अशी बटाट्याची भाजी रेडी आहे, जी मनूला आवडते, म्हणूनच म्हटलं तुमच्यासोबत सुद्धा शेअर करावी.
आता मनूची भाजी बनवून झाली आहे. भाजी खूप जास्त टेस्टी होते, पण प्रॉब्लेम असा एक झाला की हे तिकडे घराकडे जाऊन पोहोचले, त्यांनी मला व्हिडिओ कॉल केला की असं असं काम स्टार्ट झालं आहे, म्हणजे आता पी ओ पीचं वगैरे सगळं काम त्यांनी चालू केलं, तर ते काम स्टार्ट झाले आणि मग ते व्हिडिओ कॉलमध्ये बोलता बोलता जास्त वेळ गेला आणि भाजी खाली चिटकून बसली थोडीशी. सो ही चूक तुम्ही करू नका, फोनवर बोलता बोलता काही भाजी करू नका. सो असं झालं असो, पण टेस्टी खूप जास्त होते. मी पाच सहा दिवसापूर्वी बनवली होती ती, दुपारी म्हणून खाल्ली, मी सुद्धा तीच खाल्ली, म्हणजे मिठाचीच, मी तिखट पण नाही केलं. आणि संध्याकाळी पण त्यांनी दुसऱ्या भाजीसोबत तोंडी लावायला मस्त ही खाल्ली. सो अशी भाजी बनवू शकतो. ज्ञानूला ही भाजी तर भयंकर आवडायची आणि आई त्याच्यामध्ये अशी भरपूर कोथिंबीर घालायची, असं वाटायचं कोथिंबीरीची भाजी का बटाट्याची भाजी असं टाईपमध्ये. सो ज्ञानूला पण व्हिडिओ बघून नक्की आठवण येणार आहे त्या भाजीची आणि ती नक्की बनवणार आहे, मला माहिती आहे. सो आता म्हणून झोपली आहे, कपडे धुवायचे आहेत, पण असं होतं ना की कपडे जर मी आता म्हणून झोपली आहे लगेच धुवायला घेतले तर एखाद्या वेळेस पाण्याच्या आवाजाने ती पटकन उठते आणि एक अर्ध्या पाऊण तासामध्ये तिचा पहिला गजर वाजतो की चला हू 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 करायचं. मग तिला कसं तरी मी झोपवते, परत अर्धा पाऊण तास झोपते, असं चाललेलं असतं. म्हणजे साधारण सव्वा तासाच्या आसपास ती झोपते, सव्वा ते दीड तास असं. पिकू खाऊन मस्त सुस्तावलेला आहे. बाकी आता किचन वगैरे आवरून घेते. मावशी सकाळी काही येत नाहीत, तर सकाळी मी झाडून हे सगळं करून घेत असते. भांडे पण रात्रीचे रात्रीच मी घासून म्हणजे नंतर झोपते. आणि आता दुपारी मावशी येतात, तर मग सकाळी नाश्त्याचे जेवणाचे हे भांडे तेवढे राहिलेले असतात. मग मावशी भांडे घासतील, झाडून पोछा वगैरे करतील, मग त्याच्यानंतर सगळी क्लिनिंग होईल आणि बाकी सगळं कामसुद्धा आवरतं. त्यावेळेत म्हणून सुद्धा उठते. सो नंतर तिचं परत <laughs> रुटीन स्टार्ट होतं. बाकी केसांबद्दल काही प्रश्न विचारलेले, सो ते हे बघा, हे जे होते ना ते मी अजून घरी हेअर वॉश नाही केलेला. सो ते झाल्याच्या नंतर, हेअर वॉश झाल्याच्या नंतर ते छान सेट होतील, कारण मी तिथे फक्त एकदा हेअर वॉश केलं त्या दिवशी. मला ॲक्च्युली दुसऱ्या दिवशी बोलवलं होतं, पण म्हटलं माझं येणं काय होणार नाही, कारण कारण मला रोज रोज मनूला काही त्रास द्यायचा नाही आहे, त्याच्यामुळे मी त्याच दिवशी काय आहे ते सगळं करून घ्या म्हटलं. आणि त्यामुळे हे होते, कुठली ट्रीटमेंट केली काय ते मी सगळं नेक्स्ट ब्लॉगमध्ये तुम्हाला सांगेल. इनकेस तुमचे काही प्रश्न असतील तर विचारू शकता ह्या ब्लॉगच्या कमेंट सेक्शनमध्ये. ठीक आहे, चला आता मी आवरते थोडंफार, कारण मनूने बेडरूममध्ये भयानक पसारा करून ठेवला आहे. सगळे कपाटातले कपडे काढून तिने बाहेर टाकले. सो पटापट ते आवरते, त्याच्यानंतर बोलते. झाली झोप? आ? <laughs> केस दिसत नाही. जेव्हा ती आरशामध्ये बघते ना किंवा असं फोनमध्ये, तेव्हाच तिच्या लक्षात येतं की डोक्याला केस नाही येत आपल्याला, नाही तर असं नाही कळत, हो ना. आणि आता ती छान रेडी झाली, म्हणजे मी त्याला पॅन्ट वगैरे पण घालून दिली आहे. सॉक्स आता मी कमी घालते कारण आता थंडी पण नाही आणि सॉक्सने ना ती खूप वेळा पडायची पण शक्यता वाटते. म्हणजे त्याला ग्रीपच्या आहेत काही, पण काही सॉक्सला ग्रीप नाही आहे, त्याच्यामुळे थोडंसं भीती वाटते. तर आता चाललेत मॅडमचे काहीतरी नखरे. आता आम्ही जेवण करू. काय खायचं? आलूची भाजी. आलू आलू की चालू?
तर तिला बटाटा नाही कळला, पण आलूचं म्हटलं तर ती फ्लॅश कार्डमध्ये दाखवते असं आहे तिचं. हो ना. सो मीही जेवण नाही केलं आहे, आता भरपूर उशीर झाला आहे, माझ्या पण पोटातले कावळे जागे झाले. पण एका फ्रेंडला फोन केला होता. सो आम्ही असं होतं की आम्ही गप्पा मारत बसलो की मारतच बसतो कितीही वेळ. सो त्याच्यामुळे बाकीचे काम करून थोडा वेळ होता म्हणून चला तिकडं. हां, अरे बापडे, कसं मला येतं? तसं नाही, तसं नाही, कसं कर, काहीतरी नवीन शिकते. चला आता आम्ही जेवण करू. सव्वा दोन वाजले है ना. मनू भरपूर वेळ झोपली आज, हो ना मनू? Good girl.
चल जेवायचं ना आता. सो माझं आणि मनूचं मी एकत्रच ताट आणते. भात खायचं की चपाती आणि वरण? भाजी खायची, आलूची भाजी खायची आम्हाला. आणि पिकू इतका नाटक करतो ना, मनूवर सारखं भुंकत राहतो, नाही तर मग तिच्या अंगावर धावून येतो. त्याच्यामुळे मग तिला बांधून ठेवते दिवसभर, फक्त रात्री त्याला सोडते. हं? खाऊयात आता, नमनम करूयात. हा पण कळतं मला कसं फूक त्याला. ती असं कशालाही हात जाते आणि तिला बोलले ना हाय, हे जाते टच करून मग फुकते. नको बेटा नको. हाय का? हा काय ते हाय हाय ते. चल जेवण करून घेत आता. आणि तशीच पडलीस तर? हा हा मन्या बघा ती बास्केटमध्ये जाऊन बसलीये. अगं मनू तशीच जर तिकडे पडली तू. बघितलं कसं खेळणं चाललंय. म्हणजे सगळ्या गोष्टी समोर मांडल्या ना, तिचं तिचं ते काढणं, काय पाहिजे ते घेणं, नाही तर मग असं फेकून देणं, हे सगळ्या गोष्टी चाललेल्या असतात. आता परत भरणं चाललंय, ज्या गोष्टी नाही पाहिजे ते सगळ्या बास्केटमध्ये भरतीये. हां, थोडं आईचं काम कमी करतीये.
आता लक्षही नाही. आणि साधारण ना आता ती एक तास तरी ह्याच्यामध्ये रमून जाते, ते सगळं काढणं फेकणं हे करणं. तेवढ्या वेळेमध्ये मी माझा व्हिडिओ सगळा असा लाईनने लावून घेते, कसा पाहिजे तसा, कुठे व्हॉइस रिमूव्ह करायचा आहे, कुठे काय करायचं आहे, सगळं करून घेते. आणि संध्याकाळी मग ती झोपल्याच्या नंतर सगळा व्हॉइस ओव्हर करत बसते आणि मग म्हणजे पूर्ण एडिटिंग होते. सो मी तेवढं करू शकते साधारण ह्या एक तासामध्ये. आणि आज पिकूच्या मगाशी जसं सांगितलं एवढा अग्रेसिव्ह झाला आहे, म्हणजे सारखं तिच्यावरती असं अंगावर धावून धावून येतोय, त्यामुळे खूप रिस्की झाले की त्याला तसं मोकळं सोडणं. माहीत नाही का तसं करतो, पण तो अचानक म्हणजे तिचा एखादा नवीन ड्रेस दिसला किंवा हिचं जेव्हापासून ते टक्कल केलं ना तेव्हापासून तिला जास्त करतोय की ओळखत नसल्यासारखं हे असं. पण ठीक आहे, त्याच्यामुळे त्याला बांधले. आता हिचं चाललंय खेळणं, तोपर्यंत ना मी माझं जे काही काम आहे ते करून घेते. आणि बाकी तिचं दुपारपर्यंतचं साधारण रुटीन असं असतं. आता पावणे तीन झालेत, पावणे चारपर्यंत ती अशीच नादी लागते. पावणे चारच्या आसपास मम्मी तिला परत चिवडा वगैरे काहीतरी खायला देते, जेणेकरून ना ती परत त्याच्या सोबत थोडा वेळ खेळेल किंवा खायला, नंतर ती माझ्याकडे येते, असं होतं. आता तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टीमध्ये मी असं कुठेच नाही म्हटलं की मी तिला फीड केले, तर आंघोळीनंतर मी तेवढं तिला एक वेळा फीड करते. सो सकाळपासून आत्तापर्यंत उठल्यापासून, सो एकदा उठल्या उठल्या कधीतरी फीड केलं तर, किंवा मग आंघोळी आंघोळ झाल्याच्या नंतर फिक्स असतं फीड घेऊनच मग ती झोपते, तिला सवयच लागलेली आहे ती. सो मी तसं करते. आणि बाकी मग संध्याकाळी ती थोडं जास्त त्रास देते, दिवसभर तिचं एवढं असं काही नसतं. आता तिचं खेळणं चाललं आहे तोपर्यंत मी माझं काम करून घेते. आणि I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. संपूर्ण दिवसाचं रुटीन शेअर करायला ना खूप जास्त लाँग व्हिडिओ होईल. सो इव्हिनिंग रुटीनचं तुम्हाला बघायचं असेल की तीनच्या नंतरचं मनू कसं मनुचं रुटीन कसं असतं, तर ते मी तुम्हाला एखाद्या नंतरच्या व्हिडिओमध्ये दाखवा दाखवते, किंवा तुम्ही इंटरेस्टेड असेल तर मला सांगा. जमेल तसं मी रेसिपीजसुद्धा अपलोड करण्याचा ट्राय करेल. सो अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा. इन केस पॉईंट पर्सेंट जरी तुम्हाला माझ्या चॅनलमधून, माझ्यामधून किंवा आमच्या फॅमिलीमधून काही शिकायला मिळत असेल तर नक्की सबस्क्राईब करा, कारण तुम्हाला जर काही बेनिफिट होत असेल तरच मी म्हणेल सबस्क्राईब करा, नाहीतर अनसबस्क्राईब केलं तरीसुद्धा चालेल. तुम्हाला माझे व्हिडिओज खरंच मनापासून आवडत असतील तर नक्की बघा. चला आजचा व्हिडिओ मी इथेच एंड करते आणि भेटूयात पुढच्या एका छानशा व्हिडिओसहित. तोपर्यंत बाय.